जुन्नर आपटाळे रस्त्यावर आज दुपारी 4-4:30 वाजण्याच्या सुमारास मोटारसायकल MH 14 HR 9678 या गाडीवरील व्यक्तींचा रस्त्याच्या कडेला असणाऱ्या मोरीच्या कठड्याला धडक लागून अपघात झालाय. त्यामध्ये एक व्यक्ती अत्यवस्थ तर दोन गंभीर जखमी आहेत. सदर गाडीवरील व्यक्ती जुन्नरकडून आपटाळेच्या दिशेने जात असताना खामगाव येथील रस्त्यावरील असणाऱ्या मोरीच्या कठड्याला जोराची धडक बसून हा अपघात झालाय. सदर घटना झाल्याचं कळताच माजी पंचायत समिती सदस्य दिलीप शेठ गांजाळे, रेस्क्यू टीमचे सदस्य संकेत बोमले, सामाजिक कार्यकर्ते दीपक वंडेकर, बाळासाहेब कामटकर, जितू कामटकर, किरण गाडे, दिलीप उदावंत, भारत गाडे, अरुण गायकवाड, विक्रम शिरसाट, बाळू सांगडे, ग्रामपंचायत सदस्य अभिजित गांजाळे, मंगेश गाडेकर यांनी जखमी व्यक्तींना मदत करून ताबडतोब ॲम्ब्युलन्स बोलावून जखमींना पुढील उपचारासाठी जुन्नर येथील शासकीय दवाखान्यात पाठवण्यात आले. या दरम्यान जुन्नर आपटाळे रोडवर रस्त्याच्या बाजूला असलेल्या मोऱ्यांना कठडे नसल्यामुळे अशा प्रकारचे अपघात या ठिकाणी झालेले आहेत. जुन्नर आपटाळे रस्त्यावर अनेकदा नागरिकांनी मागणी करून देखील मोऱ्यांना कठडे बसवण्यात प्रशासन का दुर्लक्ष करतंय हा मुद्दा उपस्थित होताना दिसून येतोय. संबंधित खात्यानं आता तरी रस्त्यावरील मोऱ्यांना कठडे बसवावेत अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. न्यूज रिपोर्टर विजय बोमले, Aaj 24 Taas, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.